पेहराव फॅशन अँड लाईफस्टाईलच्या वतीनं आयोजित डॉक्टर्स डे निमित्ताने डॉक्टरांचा आदर करावा डॉक्टर्स कायमच आपल्यासाठी असतात मग आता हे आपले कर्तव्य समजून डॉक्टर्स डे निमित्ताने डॉक्टर स्पेशल म्हणून सप्ताह साजरा करताना पेहराव फॅशन अँड लाईफस्टाईल एक्झिबिशन आयोजित करण्यात आलं होतं चिंतामणी हॉल गंगापूर रोड नाशिक येथे हे स्प्रिंग अँड समर एक्झिबिशन भरवण्यात आले होते कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर राज नगरकर व डॉक्टर यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी डॉक्टर यांच्या हस्ते केक कापून तसेच गणपतीची आरती व राम नावाचा एकशे आठ वेळा जप करून आध्यात्मिक व प्रसन्न वातावरणात उद्घाटन करण्यात आलं आपल्या नाशिक शहरातील महिलांनी आपल्या आपल्या क्षेत्रात चांगले योगदान दिलेलं आहे आणि यापुढेही अनेक विक्रम प्रस्थापित होतील अशी अपेक्षा आणि अशा पद्धतीचे एक्झिबिशन सर्वांना प्रेरणा व उद्योगाचा मंत्र देणारे आहे त्यामुळे असे कार्यक्रम आपल्या शहरात वारंवार व्हावे असे प्रतिपादन डॉक्टर राजनगरकर यांनी केलं यावेळी डॉक्टर सीमा ताजने यांनी प्रभा मुदंडा या कायमच महिला आणि गृहउद्योग त्याचबरोबर महिलांची आर्थिक प्रगती होण्याच्या दृष्टिकोनाने कायमच वेगवेगळे अभिनव उपक्रम करत असतात आणि महिलांना सर्व क्षेत्रात प्रोत्साहन देत असतात अशा कार्यक्रमांचा लाभ सर्व नाशिककरांनी घेतला पाहिजे असं मत व्यक्त केलं यावेळी प्रसिद्ध उद्योजिका सीमा सिंघानिया यांनी आपल्या फॅक्टरी प्रोडक्ट महिलांच्या पर्स गिफ्ट केल्या त्याचप्रमाणे कार्यक्रमात सामील झालेल्या महिलांचा लकी ड्रॉ काढून विजेता ठरणाऱ्या महिलांना कपिल शर्मा शोमध्ये सहभागी होण्यासाठी निवड करण्यात आली पेहरावा फॅशन अँड लाईफस्टाईलच्या सर्वेसर्वा प्रभा मुदंडा यांनी सर्व आमंत्रित सदस्यांची उपस्थित मान्यवरांचे स्वागत केलं एक्झिबिशनच्या यशस्वीतेसाठी प्रभा मुदंडा रोशनी राठी कृष्णा अग्रवाल रुची चांद आदी प्रयत्नशील होते केव्हीआर न्यूज प्रतिनिधी सचिन नाशिक रोड चालू घडामोडींच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा